नमस्कार. DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका कुशल संघटक आणि महिलांच्या प्रश्नावर सातत्यानं भूमिका घेणाऱ्या, महिलांच्या अन्यायाविरुद्ध सातत्यानं लढा देणाऱ्या, गेले 15 ते 20 वर्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि वैशालीताई नागवडे यांचं एक अटूट असं नातं आहे. अशा या महिलांच्या नेत्या, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय वैशालीताई नागवडे यांच्याबरोबर आपण संवाद साधतोय. नमस्कार ताई. नमस्कार.
नमस्कार.
दादांचा वाढदिवस आपण 22 तारखेला साजरा करतोय, त्या पद्धतीनं आपल्या काय भावना आहेत?
खरं तर सर्वसमावेशक असं नेतृत्व असणारा नेता म्हणजे अजितदादा. महाराष्ट्राचं भविष्य आणि भवितव्य असणारा नेता म्हणजे अजितदादा. सर्व घटकाला बरोबर घेऊन जाणारा नेता म्हणजे अजितदादा. तरुणांना असेल, युवकांना असेल, महिलांना असेल, कामगारांना असेल, शेतकरी वर्गाला असेल, उद्योगपतींना असेल, असे समाजातील सर्व स्तरांना एकत्रितपणे घेऊन जाणारा नेता म्हणजे अजितदादा. हे ह्या वर्षीच्या बजेटमध्ये दादांनी दाखवून दिलं. आणि खऱ्या अर्थानं अजितदादांना या वाढदिवसाच्या मनपूर्वक महाराष्ट्रातल्या सर्व भगिनींतर्फे हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करते. खरं तर ह्या वर्षीचं बजेट म्हणजे आमच्या महिलांसाठी एक मोठी संधी अजितदादांनी उपलब्ध करून दिली. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातलं बजेट जाहीर होताना पहिल्यांदाच असं झालं की जास्त कल हा महिलांच्याकडे गेला आणि महिलांना जास्तीत जास्त बजेट या वर्षीच्या बजेटमध्ये महाराष्ट्र सरकारनं उपलब्ध करून दिलं. आणि सगळ्यात जास्त वेळा अर्थ खात्याचं बजेट मांडणारा नेता म्हणजे आपले अजितदादा. 10व्या वेळेस हा अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी महिलांसाठी अनेक योजना आणल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची जी योजना आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आणली. त्यामध्ये प्रत्येक महिलेला महिन्याला 1500 रुपये उपलब्ध होणार आहेत आणि त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. खरं तर महिलांसाठी अनेक निर्णय झाले, पण त्यामध्ये हा सगळ्यात मोठा निर्णय अजितदादांनी घेतला. त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते. मुलींसाठी ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे, हाही निर्णय घेणारे नेते म्हणजे अजितदादा. मुलगी जन्मली की तिला तिच्या खात्यावर पैसे जमा करणारा नेता म्हणजे अजितदादा. ती योजना म्हणजे लेक लाडकी योजना. अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं एक स्टार्टअप योजना अजितदादांनी ह्या वर्षी आणली. म्हणजे ज्या महिला उद्योग करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा अजितदादांनी ही योजना आणली. म्हणजे काय, तर सर्व स्तरातील महिलांना एकत्रितपणे घेऊन जाण्याचं काम दादांनी यावेळेस केलं. युवकांसाठी स्टायपेंड आणि कौशल्य विकास ही योजना त्यांनी आणली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरं तर आषाढीच्या आदल्या दिवशी ही बाईट देत असताना मला आनंद होतोय की आपल्या वारकरी संप्रदायातल्या लोकांसाठी महाराष्ट्राला एक गौरवशाली आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे आणि ह्या वारसा धरूनच अजितदादांनी या वर्षीच्या बजेटमध्ये दिंडीबरोबर, म्हणजे जी तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते, त्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे त्या प्रत्येक दिंडीला राज्य शासनाच्या माध्यमातून 20,000 रुपये दिले जाणार आहे. शिवाय वारकरी संप्रदायासाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखाली अर्थ खात्यानं केलेला आहे. सांगायचं तात्पर्य काय, तर वारकरी संप्रदायातल्या माणसापासून तर तळागाळातील शेतकरी महिला मजुरापर्यंत सर्व निर्णय अजितदादांच्या माध्यमातून घेण्यात आले. आणि खऱ्या अर्थानं जर तुम्ही महाराष्ट्राचा मागचा काळ बघितला, आत्ताचा प्रेझेंट काळ बघितला किंवा भविष्य बघितलं, तर मागच्या काळात दादांनी त्यांच्या भाषणातच सांगितलं, महाविकास आघाडी असो किंवा महायुतीत असो, पण प्रत्येक दोन्ही पक्षांनी किंवा दोन्ही युतींनी त्यांना अर्थमंत्री किंवा वित्त खात्याची जबाबदारी दिली. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या सगळ्याच नेत्यांना, सगळ्याच पक्षांच्या लोकांना हे मान्य आहे की अजितदादा याचं नियोजन आणि प्लॅनिंग चांगलं करू इच्छितात. आपण जर बघितलं असेल, GST काउन्सिलमध्ये सुद्धा अजितदादा फार प्रमुख भूमिका निभवत असतात. त्या पद्धतीनं अर्थ खात्याचं नियोजन करताना अजितदादांनी नेहमीच महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. पण आजची शुभेच्छा देत असताना एक महिला म्हणून, ह्या महाराष्ट्रातली लेक म्हणून, ह्या महाराष्ट्राची भगिनी म्हणून मी सर्व महिला वर्गाला आव्हान करीन की इथून पुढे तुमचं भविष्य सुखकर करायचं असेल तर अजितदादांचं नेतृत्व मान्य करा आणि पुढच्या काळात अजितदादांसारख्या भावाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, हीच वाढदिवसाची शुभेच्छा व्यक्त करते.
महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण काय उपक्रम आहे आपला?
खरं तर तुम्ही बघितलं असेल, दादांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम घेण्याची गरजच नाही, कारण लेक लाडकी असेल किंवा बहीण लाडकी असेल, ह्या योजनेच्या माध्यमांना सातत्यानं आम्ही आता ती मोहीम सुरू केलेली आहे. पण एक 23-24 वर्ष राजकारणात काम करत असताना आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना योगायोगानं ह्या वर्षी मी वेटलिफ्टिंग असोसिएशनची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून महिलांच्या वेटलिफ्टिंगच्या राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करणार आहे.
आपण पाहताय की काही दिवसामध्येच आता विधानसभेच्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरं जाणार आहोत, तर त्या पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं दादांना शुभेच्छा द्याल?
मी सांगितलं तुम्हाला की माझ्या सगळ्या महिला भगिनींना, महाराष्ट्रातल्या सगळ्या युवतींना असेल, भगिनींना असेल, मातांना असेल किंवा मैत्रिणींना असेल, एवढंच आवाहन राहील की आपल्या भविष्य काळातला आपला भाऊ जो महाराष्ट्रासाठी काम करतोय त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा आणि आपलं भविष्य सुखकर करून घ्या.
धन्यवाद ताई.